प्रत्येकाला वाटत असतं की आपण सुंदर दिसावं आणि आपला सुंदर चेहरा हे आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाचं एक अविभाज्य अंग असतं. त्यामुळे सुंदर दिसण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतात. एक तर बेसिकली हे जेनेटिकही असतं, पण त्याचबरोबर योग्य आहार, योग्य व्यायाम, योगा, मेडिटेशन, प्राणायाम आणि योग्य औषध हे अतिशय महत्त्वाचं आहे सुंदर दिसण्यासाठी. तर त्यापैकीच एक सुंदर असं औषध सुंदर चेहऱ्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार, मी डॉक्टर Dramrutadeshmukh माझ्या swasthya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत homeopathyमधलं एक सुंदर असं औषध जे सुंदर त्वचेसाठी अतिशय प्रभावीपणे काम करतं, ते म्हणजे Berberis Aquifolium mother tincture. तर हे जे मदर टिंक्चर आहे ते प्लांट किंगडमला बिलॉंग करतं. त्याला माउंटेन ग्रेप असंही म्हणतात किंवा ऑरिगॉन ग्रेप असंही म्हणतात. त्याच्यामध्ये जे बर्बेरिन नावाचं अल्कलॉइड असतं ते अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करतं. त्याचमुळे हे प्रभा-, प्रभावी असं औषध आहे स्किनसाठी किंवा त्वचेसाठी. तर प्रत्येक स्किनच्या तक्रारीमध्ये हे औषध अतिशय प्रभावीपणे काम करतं. ते आपण नंतर पाहणार आहोत. सुरुवातीला मी जी काही इतर लक्षणं आहेत बर्बेरिस ॲक्विफोलियमची ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बर्बेरिस ॲक्विफोलियम हे मदर टिंक्चर अशा व्यक्तीला दिलं जातं की ज्यांची पित्त प्रवृत्ती आहे, ज्यांच्यामध्ये गॅस्ट्रिक हेडेक आहे, बिलियस हेडेक आहे, पित्तामुळे होणारी डोकेदुखी आणि या डोकेदुखीमध्ये, अ, सेन्सेशन असतं की कानाच्या वरच्या बा-, बाजूला डोक्याच्या संपूर्ण, अ, भोवताली पूर्ण डोक्याभोवती एक टाईट, अ, बँड असलेलं सेन्सेशन या पेशंटला हेडेकच्या दरम्यान जाणवू शकतं. अशा कंडिशनमध्ये आपण बर्बेरिस ॲक्विफोलियम देतो. बरेच गॅस्ट्रिक ट्रबलही या पेशंटला पाहायला मिळतात, जसं की जेवण करताना सतत मळमळल्यासारखं वाटणं, उलटी आल्यासारखं वाटणं आणि जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने लगेच पुन्हा भूक लागणं. त्याचबरोबर जिभेवर डार्क येलो ब्राउनिश कोटिंग असणं, कारण या लोकांची, अ, प्रकृती ही पित्त प्रकृती असते, पोटामध्ये आतमध्ये गडबड सुरू असते, त्यामुळे पो-, जीभ हा पोटाचा आरसा असतो आणि त्यामुळेच अशा लोकांच्या जिभेवरती, अ, येलो ब्राउनिश कोटिंग आपल्याला पाहायला मिळतं. तर ही काही इतर लक्षणं होती जी बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चर किंवा औषधाची आहेत. आता आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत की त्वचेसंदर्भात बर्बेरिस ॲक्विफोलियम हे कशा पद्धतीने काम करतं. माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी बर्बेरिस ॲक्विफोलियम हे मदर टिंक्चर प्रत्येक त्वचेच्या तक्रारीमध्ये दिलेलं आहे आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स मला पाहायला मिळालेले आहेत. अशी कुठलीही तक्रार नाही त्वचेची की ज्याच्यावर हे काम करत नाही. जसं की Berberis Aquifolium हे homeopathy एक उत्तम ब्लड प्युरिफायर मानलेलं आहे. तुमचं रक्त शुद्धीकरण करण्याचं काम हे मदर टिंक्चर करत असतं. तुमच्यामधलं मेलॅनिनचं सिक्रिशन, मेलॅनिन नावाचं जे पिगमेंट असतं त्याचं सिक्रिशन कंट्रोल करण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर तुमच्या स्किनला फेअरनेस देणं, ग्लो देणं, तुमचं कॉम्प्लेक्शन क्लिअर करणं हे महत्वाचं काम Berberis Aquifolium mother tincture करतं. मग आता तुम्ही म्हणाल एखादी व्यक्ती सावळी असेल, काळी असेल तर त्याला जर हे औषध दिलं तर ती गोरी होईल का? तर असं अजिबात नाही. व्यक्ती कुठच्याही रंगाची असू दे, पण ज्या वेळेला तिच्या तिच्या त्वचेवरती एक प्रकारचा ग्लो असतो, एक प्रकारची त्वचा त्याची रेडियंट दिसते, त्याच्यावर एक प्रकारची चमक दिसते, त्याची स्किन टाईट असते आणि सुंदर स्वच्छ नितळ त्वचा असली, मग रंग कोणताही असो, सावळा असो, काळा असो, गोरा असो, त्वचेची जी त्वचेचा जो नितळपणा आहे, टाईटनेस आहे, एक ग्लो आहे, त्याच्यावर त्या व्यक्तीचं सौंदर्य हे अवलंबून असतं. त्यामुळे या प्रत्येक तक्रारीवरती Berberis Aquifolium हे मदर टिंक्चर काम करतं. जसं की ॲक्नी आहेत, ॲक्नीमुळे निर्माण होणारे scar, pimples, dark spots, dark circles, hyper pigmentation, सनमुळे होणारे जे टॅनिंग आहे ते टॅनिंग, मेलॅझमा, एक अँटी एजिंग म्हणून सुद्धा हे काम करतं. तुमचं कॉम्प्लेक्शन फेअर करण्याचं, वन शेड लायटर कॉम्प्लेक्शन तुम्हाला देण्याचं काम हे Berberis Aquifolium mother tincture करतं. म्हणजे थोडक्यात प्रत्येक व्यक्तीला सुंदर दिसण्यासाठी, मग ती सावळी असो, काळी असो, गोरी असो, त्यांची त्वचा व्यवस्थित हेल्दी बनवण्यासाठी, स्किन हेल्दी बनवण्यासाठी हे मदर टिंक्चर प्रभावीपणे काम करतं. तर आता आपण बघणार आहोत त्वचेमध्ये कुठच्या महत्वाच्या कंडिशन आहे ज्याच्यावर हे औषध प्रभावीपणे काम करतं. पहिलं महत्वाचं म्हणजे सोरियासिस. सोरियासिस ही हा जो त्वचा विकार आहे तो एक ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे. यामध्ये मी माझ्या बऱ्याच पेशंटला हे मदर टिंक्चर एक्सटर्नली अप्लाय केले अप्लाय करण्यासाठी दिलेलं आहे किंवा याचं जे जेल येतं ते सुद्धा एक्सटर्नली अप्लाय करण्यासाठी दिलेलं आहे. त्यामुळे सोरियासिसमध्ये जो ड्रायनेस असतो, स्केली इची स्किन असते, ती पूर्णपणे कमी व्हायला मदत होते. सिम्टमॅटिक इम्प्रुव्हमेंट अशा पेशंटमध्ये पाहायला मिळते. दुसरं महत्वाचं म्हणजे ड्राय एक्झिमा. प्रुरायटिसचे जे टिपिकल सिम्पटम असतात, इचिंग असतं, रेडनेस असतं, ते कमी करण्यासाठी mother Berberis Aquifolium mother tincture किंवा जेल हे प्रभावीपणे काम करतं. स्किनला एक प्रकारचं सुदनिंग इफेक्ट देण्याचं काम हे मदर टिंक्चर करतं. पिंपल्स किंवा ॲक्नीज, असे पिंपल्स किंवा ॲक्नीज जे तुम्हाला धूळ, प्रदूषण, माती यामुळे आलेले असतात, अशावरती Berberis Aquifolium हे अतिशय उत्तमरित्या काम करतं, कारण ते एक अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल आहे. हार्मोनमुळे होणारे पिंपल्स मी म्हणत नाही, धूळ, माती आणि प्रदूषणमुळे होणारे पिंपल्स हे या मदर टिंक्चरमुळे पूर्णपणे बरे केले जातात. तर ह्या काही कंडिशन होत्या. त्याचबरोबर सिबोरिक डर्मॅटायटिस, स्काल्पमध्ये जे इचिंग असतं, डॅन्ड्रफ असतो, ड्राय, फ्लेकी, रेड, इन्फ्लेम जी स्किन असते, थोडक्यात सिबोरिक डर्मॅटायटिसमध्ये सुद्धा बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चर हे अतिशय प्रभावीपणे काम करतं. आता प्रश्न येतो की हे कसं घ्यायचं, तर हे एक्सटर्नली तुम्ही अप्लाय करू शकता किंवा इंटरनली सुद्धा ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचे दोन प्रकार आहेत, एक Berberis aquifolium mother tincture S B L कंपनीचं येतं आणि दुसरं बर्बेरिस ॲक्विफोलियम जेल ही सुद्धा एस बी एल कंपनीची अवेलेबल आहे. जेल तुम्ही एक्सटर्नली अप्लाय करू शकता, mother tincture externally as well as internally तुम्ही ते घेऊ शकता. आता बर्बेरिस ॲक्विफोलियम हे प्रत्येक स्किन टाईपमध्ये अतिशय इफेक्टिव्ह आहे. जसं की ड्राय ड्राय स्किन असेल, ऑइली स्किन असेल, हायपर सेन्सिटिव्ह स्किन असेल किंवा नॉर्मल स्किन असेल. आता ड्राय स्किनमध्ये काय होतं, आपण बऱ्याच वेळा पाहतो की बेसिकली त्या पेशंटची तहानच कमी असते आणि पाणी कमी पडल्यामुळे त्वचा भरपूर प्रमाणात कोरडी होते, त्यांचं युरिन आउटपुट कमी राहतं. कुठचंही बॉडी लोशन लावा, तेल लावा, ते पूर्णपणे त्याच्या त्वचेमध्ये मुरलं जातं. तर अशा कंडिशनमध्ये ड्राय स्किनमध्ये सुद्धा बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चर हे अतिशय चांगलं आहे. ऑइली स्किनमध्ये पिंपल्स होण्याची शक्यता दाट असते, कारण सिबमचं सिक्रेशन वाढलेलं असतं, त्यामुळे ऑइली स्किनमधले जे पिंपल्स आहेत ते व्यवस्थितरित्या या मेडिसिनकडून ट्रीट केले जातात. त्याच्यामधून जे स्कार स्कारिंग असतं ते सुद्धा लिव्ह करण्याचं काम हे बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चर करतं. आणि सेन्सिटिव्ह स्किनमध्ये सुद्धा हे अतिशय इफेक्टिव्ह आहे. नॉर्मल स्किनमध्ये तर तुम्ही ते वापरूच शकता, त्यामुळे याचे कुठचेही दुष्परिणाम नाहीत, अतिशय सेफ आहे आणि अति अतिशय प्रभावी आहे. आता आपण बघणार आहोत हे कसं वापरायचं, कुठल्या स्किन टाईपमध्ये हे कसं वापरायचं. तर ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी coconut oil, pure coconut oil घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पंचवीस थेंब बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चरचे टाकायचे आहेत, ते व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि ते मिक्स केलेलं जे मिक्सचर आहे ते पूर्णपणे चेहऱ्यावर इव्हनली अप्लाय करायचं आहे. रात्रभर ते तसंच ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. हे लावल्यानंतर तुम्हाला उन्हामध्ये कुठेही बाहेर जायचं नाही, त्यामुळे ते रात्री लावलेले केव्हाही चांगलं. त्यानंतर ऑइली स्किनमध्ये तुम्हाला काय करायचंय, तर एक फेस पॅक तयार करायचा आहे. दोन चमचे मुलतानी माती, एक चमचा चंदन पावडर, त्याच्यामध्ये गुलाब पाणी टाकून ते व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये पंचवीस थेंब तुम्हाला बर्बेरिस ॲक्विफोलियम मदर टिंक्चरचे टाकायचे आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स केलेलं जे मास्क आहे चेहऱ्यावरती व्यवस्थित लावायचं आहे. पंधरा मिनिटासाठी तो फेस पॅक ठेवायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी ते तुम्हाला धुवून टाकायचं, वॉश आउट करायचं. असं आठवड्यातून तुम्ही दोन वेळा हा जर फेस पॅक वापरला तर ऑइली स्किन आणि त्यामुळे येणारे पिंपल्स यावर अतिशय प्रभावीपणे हा फेस पॅक काम करतो आणि ह्या सगळ्या तक्रारी कमी होतात. त्याच्यानंतर ज्यांची स्किन हायपर सेन्सिटिव्ह आहे किंवा नॉर्मल आहे अशा व्यक्तींनी दोन चमचे गुलाबजल घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन चमचे Berberis Aquifolium mother tincture टाकायचं आहे. ते व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे आणि रात्री झोपताना मगाशी सांगितल्याप्रमाणे चेहऱ्याला व्यवस्थित लावायचं, रात्रभर तसंच ठेवायचं, सकाळी उठल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. हे झालं स्किन टाइप्सनुसार एक्सटर्नल ॲप्लिकेशन. याच पद्धतीने तुम्ही जेल सुद्धा रात्री झोपताना लावू शकता, ते अप्लाय करू शकता. फक्त एका वेळेस एकच लावायचं आहे, जेल आणि मदर टिंक्चर हे एकावर एक लावायचं नाही, दोन्ही एका वेळेस लावायचं नाही. एक तर तुम्ही मदर टिंक्चर एक्सटर्नली अप्लाय करू शकता किंवा जेल अप्लाय करू शकता. अ, त्याचबरोबर मदर टिंक्चर इंटरनली कसं घ्यायचं ते आता आपण बघूयात. पाव कप पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अ, पंधरा थेंब आपल्याला Berberis Aquifolium mother टिंक्चरचे घालायचे आहेत, ते व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे आणि ते पाणी पिऊन टाकायचं आहे. असं सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा आपण हे पोटातून मदर टिंक्चर घ्यायचं आहे. हे मदर टिंक्चर महिनाभरासाठी आपल्याला, अ, पोटातून घ्यायचं आहे आणि एक्सटर्नली तुम्हाला ते दोन महिने अप्लाय करायचं आहे. तर असं केल्याने तुमच्या सगळ्या त्वचेच्या तक्रारी ह्या पूर्णपणे कमी होतात. तुमचं स्किन फेअर व्हायला, तुमचं कॉम्प्लेक्शन वन शेड लायटर व्हायला, तुमची स्किन हेल्दी व्हायला, टाईट व्हायला, नितळ स्वच्छ त्वचा, तजेलदार त्वचा जर तुम्हाला हवी असेल तर निश्चितपणे या औषधाचा तुम्ही वापर करून बघा. माझा स्वतःचा अनुभव आहे आज जो मी तुम्हाला शेअर केला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवड वाटला, आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या संदर्भातील तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कमेंट करून मला विचारू शकता. त्याचं, त्याची उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझी अपॉइंटमेंट हवी असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.